नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या तिकिटावरून मोठा वाद, शिंदे गटातील अनेकांचे तडाफडीने राजीनामे. तर कोणत्याही महत्त्वाची सविस्तर बातमी बघूयात. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना शिवसेना शिंदे गटात अंतर्गत वाद उफाळून आला आहे. शिर्डीतील लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात पक्षातच नाराजी असल्याचं समोर आलंय. याच नाराजीतून शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी तडाफडीचे सामूहिक राजीनामे दिले आहेत. त्यामुळे शिर्डीत शिंदे गटाला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. गेल्या दहा वर्षात कोणतंही काम न करणारा खासदार पुन्हा नको अशी भूमिका पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली आहे. सदाशिव लोखंडे आणि मतदारसंघात कोणतेही ठोस कामे केली नाहीत, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचं असा सवालही पदाधिकाऱ्यांनी विचारला आहे. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज शिर्डी येथे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत सदाशिव लोखंडे यांच्या कामावर नाराजी व्यक्त करत शेकडो पदाधिकाऱ्यांनी एकत्रित राजीनामे दिले आहेत, अशी माहिती शिंदे गटाचे पदाधिकारी विजय जगताप यांनी दिली आहे. त्यामुळे पुन्हा जागा वाटपावरून नाराजी व्यक्त केली जात शिंदे गटात मोठं खिंडार पडलं आहे.